नमस्कार मंडळी, Sahal Travel Vlogs या मराठी चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. खूप महिन्यांनी मी परत व्हिडिओ करते आहे. थोडी धावपळ असल्यामुळे मध्ये व्हिडिओ करायला जमलं नाही, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक स्पेशल अनुभव आणि ते म्हणजे आमचं पहिलं पहिलं कॅम्पिंग मी तुम्हाला दाखवणार आहे, जे आम्ही केलेलं आहे गिलरॉय गार्डन्सला. तुमच्यासाठी पण हा एक स्पेशल अनुभव असेल. तेव्हा गिलरॉय गार्डन्समध्ये आमची पहिली कॅम्पिंग रात्र कशी गेली बघूयात तर मग चला. ह्याचं बुकिंग मी दोन आठवडे आधीच केलेलं. सेवन्टी डॉलर्स पर पर्सन असे चार्जेस आहेत ह्याचे, ज्याच्यात डिनर आणि ब्रेकफास्ट इन्क्लुडेड आहे. तिथे काय आहे मेन्यूमध्ये ते माहीत नसल्यामुळे मी थोडासा खाऊ बरोबर घेतलेला आहे. एकदम बेसिक गोष्टी आहेत, काही फळं आहेत आणि थोडा कोरडा खाऊ आहे. चहा मिळणार नसल्यामुळे चहाचे पाउचेस आहेत. That is all. आजूबाजूला तिथे जंगल असल्यामुळे खाऊच्या वासाने प्राणी येण्याची भीती असते, म्हणून फार काही मी खाऊ घेतलेला नाहीये. अतिशय बेसिक असं सामान घेतलेलं आहे आणि गाडीत पाण्याच्या बॉटल्स ऑलरेडी ठेवलेल्या आहेत. आपण पोहोचतोच आहोत, तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण आलेलो आहोत दोन अडीच तासाचा प्रवास करून गिलरॉय गार्डन्सला. गिलरॉय गार्डन्स हे एक थीम पार्क आहे आणि थीम पार्कच्याच बाजूला ही कॅम्पिंग साईट आहे. आता आपण इथल्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत. भरपूर जागा आहे गाड्या पार्क करायला. आपण गाडीतनं सगळं सामान काढलेलं आहे, आपला टेंट, आपले मॅट्रेस, पिलोज आणि आपण निघालेलो आहोत रजिस्ट्रेशन डेस्ककडे. ह्या रजिस्ट्रेशन डेस्कवरती आपल्याला रिस्ट बँड मिळतील, ते आपल्या हाताला बांधायचे इथून बाहेर पडेपर्यंत. आणि ह्या दिशेने आपल्याला जायचं आहे आता कॅम्पिंग साईटकडे. गिलरॉय हे बे एरियातच आहे आणि हे गार्लिक कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, म्हणून लसूण हा इथला मॅस्कॉट आहे आणि इथला लसूण फार प्रसिद्ध आहे. हा फायनली मोठं टास्क कंप्लीट झालेला आहे. आम्ही टेंट उभा केलेला आहे. पहिल्यांदा असल्यामुळे जरा वेळ लागला, पण आम्ही तिघांनी मिळून केला. ही आहे आमची कॅम्पिंग साईट आणि सर्वात छान गोष्ट घडली ती म्हणजे आमच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आम्हाला मराठी कुटुंब भेटली. परदेशात सुद्धा आपली माणसं भेटल्यावर भयंकर आनंद होतो. हे आमच्या मॅट्रेस आहे, त्याच्यावर आम्ही रात्री झोपणार आहोत. हे काम झालं की मग we are done. ह्या छोट्याशा कॅम्पिंगसाठीच्या पिलोज आम्ही आणलेल्या आहेत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आधी जाऊन चेक केलेलं आहे की इथले रेस्टरूम्स कसे आहेत. चांगले स्वच्छ आणि व्यवस्थित असे रेस्टरूम्स होते. आता आपण कॅम्पिंग साईट थोडीशी एक्सप्लोअर करूयात. इथे जेवणाची तयारी चालू आहे. हवाईयन थीम असल्यामुळे त्यांनी तसा सगळीकडे डिकॉर केलेला आहे. संध्याकाळचे सहाच वाजलेले आहेत, पण इथल्या लोकांना लवकर जेवणाची सवय असल्यामुळे डिनरही सहा वाजता सर्व झालेला आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहेत. खरं तर व्हेजसाठी फारच कमी ऑप्शन्स आहेत. भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकता भरपूर लोक आलेले आहेत. यात इंडियन्स पण चिक्कार आहेत.
कॅम्पिंग बरोबरच इथे मूवी नाईट आहे आणि आता मूवीची वेळ झालेली आहे. रात्रीच्या जेवणानंतर आम्ही पार्कच्या दिशेने निघालेलो आहोत. पार्क बंद झालेला आहे, राईड्स ओपन नाहीयेत, पण इथे ह्या थिएटरमध्ये आम्हाला मोआना टू हा मूवी दाखवण्यात येणार आहे. परत हे गार्लिक मॅस्कॉट्स आलेले आहेत, त्यातला एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे आणि आता मूवी सुरू झालेला आहे मोआना टू. जिथे दिवसभर गर्दी असते अशा पार्कमध्ये रात्रीचं फिरणं हे खूप वेगळं वाटतं. चांदण्यांच्या खाली सिनेमा आम्ही बघितलेला आहे आणि छान एक्सपिरियन्स होता. पण आता रात्री थंडी पण आहे आणि परत जाताना खूप भीती वाटतीये. साधारण पाच मिनिटांचा हा वॉक आहे, पण आता जरा क्रिपी वाटते आणि थंडी पण वाजते आहे. हे टनल सारखा जो रस्ता आहे तो कॅम्प साईट आणि पार्कला कनेक्ट होतो. आपण कॅम्प साईटवर आलेलो आहोत आणि इथे मगाशी आपण डिनर घेतला. चला तर आता टेंटमध्ये जाऊयात. थंडीत स्लीपिंग बॅगमध्ये घुसून झोपण्याचा हा पहिलाच अनुभव आहे आणि खरं तर त्या स्लीपिंग बॅग इनफ नाहीये. मी स्पेअर ब्लँकेट्स आणल्यामुळे जरा तरी सोय झाली. रात्रीचा नजारा हा असा आहे. आजूबाजूच्या टेंट्समध्ये छोटे छोटे लाईट्स लागलेले आहेत. चला तर मग गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. वाव, सकाळचं दृश्य हे असं आहे आणि जंगल, तिथली हिरवळ बघून खूप फ्रेश वाटतंय. पण हे जंगल बघून रात्री मला भीती वाटलेली की काही प्राणी वगैरे येतो का, पण तसं काही झालं नाही, सगळं काही सेफ आहे. आणि आमची पहिली कॅम्पिंग नाईट छान पार पडलेली आहे. पण हे इथे संपत नाहीये. आता आपल्याला नाश्ता करून टेंट वगैरे सगळं सामान गाडीत टाकायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे गिलरॉय गार्डन्सच्या थीम पार्कमध्ये. तिथे आपल्याला राईड्स करायच्या आहे आणि संपूर्ण दिवस स्पेंड करायचा आहे. ही सगळी धमाल करण्याकरता मी वेगळा व्लॉग बनवणार आहे, लवकरच तो अपलोड करेल. त्याला लाईक आणि शेअर करा. ह्या व्हिडिओला पण लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ब्रेकफास्टसाठी आलेलो आहोत. सकाळी व्हेजिटेरियन ऑप्शन्स अवेलेबल होते. सिरियल्स आहेत, ब्रेड आहे, फ्रेंच टोस्ट, पोटॅटोज आहेत. गरम पाणी मिळाल्यामुळे आम्ही चहा बनवू शकलो. टेंट आणि बाकीचं सगळं सामान आता काढलेलं आहे आणि आपण आता गाडीच्या दिशेने चाललेलो आहोत. कॅम्पिंग साईटला आता आपण गुड बाय करूयात. आमचा पहिला वहिला हा कॅम्पिंगचा अनुभव खूप छान होता. तुम्हाला तो आवडला का? व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. इथून लगेचच आपण जाणार आहोत गिलरॉय गार्डन्सला. तिथे आपण कशा राईड्स आणि काय धमाल केली ते मी लगेचच पुढच्या ब्लॉगमध्ये अपलोड करणार आहे. तोपर्यंत बघत राहा Sahal Travel Vlogs आणि भेटूयात लवकरच.